नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला साने गुरुजींबद्दल 10 ओळींचा निबंध सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. साने गुरुजी. साने गुरुजी यांचे पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने होते. त्यांचा जन्म 24 डिसेंबर 1899 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील पालगड या गावी झाला. साने गुरुजी हे एक महान लेखक, कवी आणि समाजसेवक होते. साने गुरुजींवर त्यांच्या आईचे खूप मोठे संस्कार होते. त्यांच्या आईने त्यांना सत्य, प्रामाणिकपणा, त्याग आणि कष्टाचा महत्त्वाचा धडा दिला. त्यांचे श्यामची आई हे आत्मचरित्रात्मक पुस्तक अतिशय प्रसिद्ध आहे. साने गुरुजींनी बालकांवर चांगले संस्कार होण्यासाठी अनेक गोष्टी लिहिल्या व सांगितल्या. स्वातंत्र्य चळवळीत त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली व गांधीजींच्या विचारांचा प्रचार केला. ते साधना या मासिकाचे संपादक होते. साने गुरुजी यांचे निधन 11 जून 1950 रोजी झाले.
साने गुरुजी म्हणतात, मुलांवर चांगले संस्कार करा, तेच उद्याचे उज्ज्वल भविष्य आहेत. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.